की जो महाराष्ट्रात झुकला, दिल्लीच्याही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे जे आम्ही स्वाभिमानानं सांगत होतो, तो आज महाराष्ट्र लाचार दिसतोय, दिल्लीच्या तख्तापुढे. म्हणून लोक अपेक्षेनं आपल्याकडे पाहतायत, महाविकास आघाडीकडे पाहतायत, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या आश्वासक नेतृत्वाकडे पाहतायत, आदरणीय उद्धव साहेब ठाकरेंकडे पाहतायत, आदरणीय राहुलजी गांधींकडे पाहतायत की हेच पुन्हा एकदा महाराष्ट्राला उभं करतील, हीच मंडळी उद्या महाराष्ट्राला दिशा देतील. कारण हा महाराष्ट्र इतिहासाच्या पानापानावरती ह्या देशाला दिशा देणारं राज्य आहे. आणि आज तेच राज्य दिशाहीन झालंय. आणि म्हणून या राज्याला पुन्हा जागेवर आणायचं असेल, या राज्याला पुन्हा शिवछत्रपती महाराजांना अपेक्षित असलेला महाराष्ट्र दाखवायचा असेल तर हा महाराष्ट्राला पुन्हा एकदा शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाची गरज आहे. आणि म्हणून महाराष्ट्र तुमच्याकडे आश्वासक नजरेनं पाहतोय, कारण हा महाराष्ट्र धर्म बुडाला आहे. भारतीय जनता पक्षाने या महाराष्ट्राचा महाराष्ट्र धर्म बुडवला आहे. आणि माणूस आमचा मराठी माणूस सगळं सहन करेल, पण माझ्या शिवरायाचा महाराष्ट्र धर्म धर्म हा जिवंत राहिला पाहिजे. ज्या शिवाजी महाराजांनी आम्हाला स्वाभिमानानं जगायला शिकवलं, तो स्वाभिमान आमचा सगळ्या सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि म्हणून हा महाराष्ट्र दुखवला आहे.